माणसानं विचार करून करून तरी किती करायचे? सारखं विचारतच राहायचं, ह्याचा विचार, त्याचा विचार, त्याचा विचार. त्यातनं निष्पन्न तर काहीच होत नाही. नुसतं विचार करायचा. आणि एकमेव कारण आता BP वाढण्याला, डायबिटीस होण्याला किंवा मानसिक ताण, फक्त अतिविचार. सतत विचार. विचार तरी कसले असतात हो? काय असतात ते विचार? आपलं पोट भरत नाही म्हणून, मुलांची लग्न करायचीत म्हणून, घर बांधायचं आहे म्हणून, अजिबात नाही. फक्त माझ्यापेक्षा तो पुढं कसा चालला आहे एवढंच विचार माणूस करत असतो. आणि एवढ्या विचारामुळं ही सगळी बरबादी घडत चालली. आता आपण आपल्यासाठी जगतच नाही, स्वतःसाठी जगतच नाही आपण, आपण दुसऱ्यासाठी जगतोय. दुसऱ्याचं दरवेळेला आपण ऑडिट काढत असतो. त्याच्याकडं गाडी आहे, त्याच्याकडं घर आहे, त्याच्याकडं सुंदर बायको आहे, तुझ्याकडं काय नाही? तुझ्याकडं पण आहे की, पण त्यात आम्हाला इंटरेस्ट नाही. का? त्याचं मोठं दिसतंय. आमच्या आईबापाने आम्हाला काही करूनच ठेवलं नाही. अरे बावटा, कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा हे जरी तुझ्या हातात नसलं तरी श्रीमंत होऊन तरी मर, मग ते तरी तुझ्या हातात आहे. गरीब आईबापाच्या पोटाला जन्माला आलास ते तुला माहीत नव्हतं, पण आता तर तुझ्या हातात आहे ना, मग तू दाखव करून सगळं काय असेल ते, आणि श्रीमंत होऊनच मर. म्हणजे नुसतं पैसा आणि श्रीमंती याला काही अर्थ नाही. आणि काहीही उद्या आपण म्हणतो आज माणूस सुधरल, उद्या सुधरल, सुधरायचं नाव घेत नाही. माणसाला आता सुधरायचंच नाही. आता हे कलियुग म्हणजे फक्त टाइमपास चालला आहे. फक्त सिमेंटची घरं टकाटक, गाड्या टकाटक, सगळं टकाटक पाहिजे. पैसा अमाप गेला तरी चालेल. भरमसाठ कर्ज होत चालल्यात. कर्जाचा विचार करायचा नाही. आज नाही उद्या फिटल. कर्ज फिटता राहतं का? कर्जाला झोप असते? रात्रंदिवस कर्जाचं व्याज चालू असतं. आणि आपण मात्र जे काही मिळवलेलं असतं कर्ज काढून, थोडे दिवस आनंदी असतो, नंतर मग होतो त्रास. म्हणून बरोबरी कोणाची करू नका. आपल्या ताटात जेवढा भात आहे तेवढाच खावा. लागला भूक आहे तेवढा मागून घ्यावा, विषय मिटला.
पण सतत जर समजा रेसमध्ये राहायचं, ह्याच्या रेसमध्ये, त्याच्या रेसमध्ये, हे तुमचं जीवन नाही. तुम्ही आता सगळीकडे बघता, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगितलं जातं, हे असं वागा, तसं करा, असं राहा, तसं राहा. पण हे तुम्हाला कुठं सांगितलं जात नाही की नक्की तुमचा प्रॉब्लेम काय होतो आहे आणि नक्की तुम्ही कशाच्या आहारी गेलेला आहात आणि नक्की तुम्ही कशामुळं बरबाद होत चाललेला आहात. फक्त एकमेव कारण हे रेस, ओन्ली रेस. ज्या दिवशी तुमच्या मनातून रेस जाईल त्या दिवशी नक्की तुम्ही सुखी व्हाल. व्हिडिओ कसा वाटला शेअर करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Have a good day.